नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण basundhi करूया. हे काळं काळं दिसतं ते वेलदोडे पावडर आहे. प्लीज basundhi करून पहा, आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. 1 लिटर आकडी दूध, हे पहा 1/3 कप साखर घाल. पण 1 लिटरला 1/3 साखर बास होतं. साईडचं साय काढून असं दुधात घालून घ्या. हे पहा छान झालं. आता आपण हे गॅस बंद करूया. हे बघा घट्ट छान झालं. कुणाला basundhi एकदम घट्ट आवडतं, कुणाला थोडंसं पातळ आवडतं, आपापल्या आवडीनुसार आटवून घ्या. आता हे आपली basundhi तयार झाली. मिनिट बस. आता ही आपली basundhi तयार झाली. गॅस बंद केलो आपण. सगळ्यात शेवटी वेलची पावडर घालायचं, म्हणजे वास जात नाहीये. मी 1/4 वेलदोडे पावडर घातले.
आता आपण हे गार झाल्यानंतर मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला फिरवल्यामुळे ते आता साय राहिलेल्या साईचे असे घट्ट घट्ट गाठी गाठी झालेले असतात ना, ते मिक्सरला फिरवले की छान एकजीव छान होतं. हे आता गार झाल्यानंतर आपण मिक्सरला फिरवूया. आता ही basundhi आपली तयार झाली, घरची basundhi. ह्या बासुंदीत पण खूप प्रकार येतात. <clears throat> फळं घालून basundhi करता येतं, किंवा आपण पट करून करायचं असेल तर खवा घालून basundhi करता येतं. खूप प्रकार आहेत बासुंदीत. गार झालं, हे बघा, गार झाल्यानंतर असं घट्ट होतं. मिक्सरला फिरवून घेतले. ही आपली basundhi तयार झाली. हे पहा, तुम्हाला जेवढं घट्ट पाहिजे तेवढं आटवून घ्या.